नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजच्या भागामध्ये आपण भारतीय राज्यघटनेवरील महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूया. प्रश्न पहिला, खालील विधाने विचारात घ्या. विधान अ, संघराज्य अधिकार समितीचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू होते. विधान ब, संघराज्य घटना समितीचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल होते. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 1, विधान अ बरोबर. आता विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या, विधान ब हे चुकीचे आहे, कारण संघराज्य घटना समितीचे अध्यक्ष हे पंडित जवाहरलाल नेहरू होते. प्रश्न दुसरा, भारताच्या राष्ट्रपतींकडून होणारी राज्यपालांची निवड पद्धत कोणत्या देशाकडून स्वीकारली आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 1, कॅनडा. आता आपण भारताने कॅनडा देशाकडून कोणती तत्त्वे स्वीकारली आहेत ते पाहूया. प्रबळ किंवा मजबूत केंद्रशासन, शेषाधिकार संसदेकडे आणि सर्वोच्च न्यायालयाचे सल्लादायी अधिकार क्षेत्र इत्यादी तत्त्वे कॅनडाकडून भारताने घेतलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न तिसऱ्याकडे वळण्यापूर्वी मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न तिसरा, चुकीचे विधान ओळखा. विधान अ, संविधान सभेची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी झाली. विधान ब, संविधान सभेने 29 ऑगस्ट 1947 या दिवशी प्रारूप समितीची स्थापना केली. विधान क, बी. एन. राव हे संविधान सभेचे संविधानिक सल्लागार होते. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, वरीलपैकी एकही नाही. म्हणजेच वरीलपैकी तिन्ही विधाने बरोबर आहेत. विधान अ, संविधान सभेची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी झाली. विधान ब, संविधान सभेने 29 ऑगस्ट 1947 या दिवशी प्रारूप समितीची स्थापना केली. विधान क, बी. एन. राव हे संविधान सभेचे संविधानिक सल्लागार होते.
प्रश्न चौथा, भारतीय राज्यघटनेचे आर्थिक न्याय हे उद्दिष्ट कशातून व्यक्त होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, प्रस्तावना आणि मार्गदर्शक तत्त्वे. आता आपण इतर माहिती पाहू. भारतीय संविधानात भारताच्या सर्व लोकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्यायाची हमी दिलेली आहे. भारतात 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे, लक्षपूर्वक ऐका. भारतात 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न पाचवा, भारतीय संविधानाच्या कलम 12नुसार राज्य या संज्ञेत खालीलपैकी कोणती संस्था किंवा यंत्रणा अंतर्भूत होत नाही? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, उच्च न्यायालय. प्रश्न सहावा, मार्गदर्शक तत्त्वे हे कोऱ्या चेकप्रमाणे आहेत, ज्यांचे वटविणे बँकेच्या इच्छेवर सोडलेले असते. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, के. टी. शाह. आता आपण मार्गदर्शक तत्वांबद्दल थोडक्यात माहिती पाहू. भारतीय राज्यघटनेच्या भाग 4मध्ये व अनुच्छेद 36 ते 51मध्ये मार्गदर्शक तत्वांची तरतूद केली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. भारतीय राज्यघटनेच्या भाग 4मध्ये व अनुच्छेद 36 ते 51मध्ये मार्गदर्शक तत्वांची तरतूद केलेली आहे. प्रश्न सातवा, भारतात दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक आजपर्यंत किती वेळा घेण्यात आली आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, 3 वेळा. आता आपण इतर माहिती पाहू. संसदेच्या दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक राष्ट्रपती बोलावतात व त्या बैठकीचे अध्यक्षस्थान लोकसभा अध्यक्ष भूषवतात. विद्यार्थी मित्रांनो, हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. संसदेच्या दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक राष्ट्रपती बोलावतात व त्या बैठकीचे अध्यक्षस्थान लोकसभा अध्यक्ष भूषवतात.
प्रश्न आठवा, लोकलेखा समितीचे कान व डोळे कोणाला म्हणतात? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, नियंत्रक व महालेखा परीक्षक. आता आपण इतर माहिती पाहूया. नियंत्रक व महालेखा परीक्षक या पदाची तरतूद घटनेत 148 कलमामध्ये दिली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. नियंत्रक व महालेखा परीक्षक या पदाची तरतूद घटनेत 148 कलमामध्ये दिली आहे. त्यांना भारत सरकार व राज्य सरकार यांच्या प्राप्ती व खर्चाचे लेखापरीक्षण करण्याचे अधिकार आहेत. प्रश्न नववा, भारताचे सर्वोच्च न्यायालय हे कधी अस्तित्वात आले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, 1950. आता आपण इतर माहिती पाहूया. सर्वोच्च न्यायालयाची तरतूद घटनेच्या 124 कलमात दिलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे निवृत्तीचे वय 65 वर्षे आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, लक्षपूर्वक ऐका. सर्वोच्च न्यायालयाची तरतूद घटनेच्या 124 कलमात दिलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे निवृत्तीचे वय 65 वर्षे आहे. प्रश्न दहावा, भारतीय संसद राज्यातील विधान परिषद कोणाच्या शिफारशीवरून रद्दबादल करू शकते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 1, राज्याची विधानसभा. आता आपण विद्यार्थी मित्रांनो इतर माहिती पाहू. विधान परिषद हे राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह असते. विधान परिषदेचे सदस्य अप्रत्यक्ष निवडणुकीद्वारे निवडले जातात. विद्यार्थी मित्रांनो, हा पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षपूर्वक ऐका. विधान परिषदेचे सदस्य अप्रत्यक्ष निवडणुकीद्वारे निवडले जातात. प्रश्न 11वा, घटक राज्यांच्या महाधिवक्त्यांची नेमणूक कोण करतात? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, राज्यपाल. आता आपण इतर माहिती पाहू. भारतीय संविधानात कलम 165मध्ये महाधिवक्ता पदाची तरतूद केलेली आहे.
अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण भारतीय राज्यघटनेवरील महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास केला आहे. तरी हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.